दिनांक 25 ऑगस्ट रोजी यवतमाळ येथील भाजपा कार्यालयात सकाळी 11 वाजता अल्पसंख्याक सेल जिल्हा कार्यकारिणीची मीटिंग संपन्न झाली. या कार्यकारिणी मीटिंगमध्ये सरकारद्वारे अल्पसंख्याकांसाठी चालवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली. केंद्र आणि राज्य सरकारने सर्व घटकांच्या कल्याणासाठी आणि विशेषतः अल्पसंख्याक समुदायातील दुर्बल आणि उपेक्षित घटकांसाठी कल्याणकारी योजना हाती घेतल्या आहेत. केंद्र आणि राज्य सरकारने विविध विभागांद्वारे या योजना राबविल्या जातात. या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवावी यासाठी या कार्यकारिणी मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी यवतमाळ भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांनी उपस्थित भाजपा अल्पसंख्याक सेलचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की भाजप सरकार अल्पसंख्याक समुदायाच्या विकासासाठी आणि त्यांना मुख्य प्रवाहात राहता यावे यासाठी केंद्र सरकार आणि राज्य शासन विविध सामाजिक आणि शैक्षणिक आर्थिक योजना राबवित आहेत आणि ही आपल्याला सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. कोणीही अल्पसंख्याक समुदाय या योजनांपासून वंचित राहू नये आणि सर्वसामान्यांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचविणे हा मुख्य उद्देश समोर ठेवून या मीटिंगचे आयोजन करण्यात आले आहे, असे त्यांनी उपस्थितांना सांगितले. या मीटिंगला यवतमाळ जिल्ह्याभरातून भाजपा अल्पसंख्याक सेलचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मोहम्मद जावेद, कादर शेख, दानिश रऊफ, इर्शाद पठाण, शबाना सोलंकी व आदी भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.